जनक शोधाचे हे पुस्तक प्रत्येक शाळा आणि कॉलेजमध्ये पोहोचलंच पाहिजे असं प्रतिपादन राज्याच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे अतिरिक्त सचिव वेणुगोपाल रेड्डी यांनी केलं पुण्यात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या संत नामदेव सभागृहात आयोजित कार्यक्रमात डॉक्टर जयंत खंदारे लिखित जनक शोधाचे या पुस्तकाचे प्रकाशन मोठ्या उत्साहात पार पडलं या प्रकाशन सोहळ्याला डॉक्टर विश्वनाथ कराड अध्यक्षस्थानी होते तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर हर्षदीप कांबळे डॉक्टर हिरवाणी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी गणेश शिंदे डॉक्टर विजय खरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते डॉक्टर जयंत खंदारे म्हणाले की त्यांचे तिसरे वैज्ञानिक पुस्तक असून गेल्या दोन दशकातील साठ महान वैज्ञानिकांचा सा अभ्यास आणि विज्ञानाच्या दिव्य क्षणांचा अनुभव यात मांडला आहे डॉक्टर कांबळे यांनी जी डी सोबतच रिसर्चला महत्त्व देण्याची गरज व्यक्त केली तर डॉक्टर कराड यांनी विज्ञान आणि अध्यात्म याची सांगड आवश्यक असल्याचं मत मांडलं या पुस्तकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होईल असं वक्त्यांनी सांगितलं अगोदर आणि त्यानंतर डॉक्टर हिरवाणी सर हे राष्ट्रीय प्रयोगशाळेमध्ये टेक्नॉलॉजी बिझनेस हेड होते आणि त्यानंतर ते युरडीप ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पेटंट सी आर फाईल करत त्याचे ते डायरेक्टर होते मान्य माननीय वेणुगोपाल हो रेड्डी सर आ, डॉक्टर हर्षदीप माझे मित्र आणि आय एस ऑफिसर हे समाजसेवा विज्ञान आणि प्रशासन यांच्या संगमातून धोरणात्मक निर्णय घेणारे वरिष्ठ अधिकारी आहेत डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी एम आय टी विश्वशांती विद्यापीठाची स्थापना करून विज्ञान आणि अध्यात्म यांचा सेतू बांधलेला आहे मी त्यांच्याबरोबर जवळजवळ अठरा वर्ष काम करतोय डॉक्टर सुरेश गोसावी सर हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ डॉक्टर डॉक्टरकर शिंदेजी या पुस्तक प्रकाशन मला दोन बोलायची संधी दिली यासाठी मी आहे माझ्या मराठी भाषेचा कौशल्य फारसं चांगलं नाही मी कामकाजी मराठी बोलतो ते माझ्या तुटल्या महाराष्ट्रात बोलू शकतो मला जाणीव आहे की कधी कधी चुकी के शब्द वापरणे चुकीचं व्याकरण असणार वेगळा अर्थ लिहू शकतो आपली भावना म्हणून मी जरा इंग्रजीमध्ये बोलण्याची इच्छा करतो त्यासाठी मला समर्थ आय हॅड अ लुक ॲट द बुक अँड बुक हॅड अ प्रोफाईल्स ऑफ ग्रेट बायोलॉजिस्ट इराण विच डॉक्टर जयंत works. Biology is as old as human race, and advances in biological sciences have supplied us food, medicine since antiquity. When it was cheese making, curd making, bread making, vinegar making, wine making—all biological sciences. But in last one century, biology made great advances. Right from Mendel's laws of genetics to subsequently in the latter half of the 20th century, when we had recombinant the structure of DNA, recombinant DNA technology, monoclonal antibodies, until recently as it progress with the CRISPR technologies. Previous technologies were based on known principles of science. Scientists observed the science, understood the phenomena, applied the science. But what has happened since the last 70-80 years? You have scientification of this new technology. I don't want to say that previous was unscientific. What I mean is. As new science emerges, you are applying that science, you still do not have proof of concepts, you do not know whether it will work or not. So that new knowledge is being applied for the advancement of different technologies, which serve human society, whether it is agriculture sector or health sector, <coughs> environment, sustainability, industrial production. It takes much longer time to convert this science into technology. Lot of risk has to be taken. Lot of funding has to be done. So scientists invented. Scientists explored science, invented, and left it and then came entrepreneurs who converted science into products, processes. and a lot of that science <coughs> failed to convert into goods. what we call the valley of death. but today, for the last two decades, there are scientists. Who have their own desire to see the results of their research into a productive sector? They want to get involved, and that is what has given to a startup moment. These are the scientists, this start, work with their own hands, go through different phases. They are no longer in their laboratory, they are in the marketplace, they are on the shop floor. And Dr. Jayant Khandari is one of the trail scientists. Who has converted his science into technology as US patents? As a venture, commercialized products, services. The stories of all these scientists, whether they are in the previous century or the current people, needs to be told. Scientists, by nature, are shy. They don't want to speak. And they decide to speak, they decide the timing, hmm. they decide the time what they want to say, and they speak their own language. And the language which they speak, common man very often doesn't understand. So you need people who can get that in a popular language to The common masses. And again, there are very few scientists who want to do this. We talked about Dr. Jayant Narlikar, he was one of those persons. And today, you have another chance. who want to take the science to the people. So, in this book is an attempt. bring that science in a common man's language which inspires younger generation not only to pursue science but also persist convert that science into products processes and services so dr Khandare is doing a human service to the society not only being a scientist inventor entrepreneur also a popular science writer. All I want to request him, he should write his own autobiography and his story also needs to be told to the people. And I'm looking forward for the day when that book will be released. On the list, Dr. Khanh Thank you. Pune University Cha Kulaguru, Shri Majaparamitra, प्रधान सचिव सामाजिक न्याय विभाग श्री हर्षदीप कांबळेजी आणि आज ज्यांच्या पुस्तकात मी विमोचन करत आहे श्री जयंत कंधारेजी श्री हिरवाणीजी श्री गणेश शिंदेजी आणि श्री विजय कारेजी आणि सर्व बंधनो भगिनी सुरुवातीला मी श्री जयंत कंधारेजी यांच्या मनापासून धन्यवाद देतो कारण त्यांनी आपण विद्यार्थ्यांमध्ये सायंटिफिक टेम्परमेंट रुजवण्याच्या बाबतीत एक असं असकारच्या उपक्रम त्यांनी केलेले आहे की जे शब्दात कौतुक करणे म्हणजे मी कमी पडणार आहे कारण आज सायंटिफिक टेम्परमेंट इतकं कमी होत गेलेली आहे की म्हणजे आपल्या स्टुडंट्समध्ये आम्ही असं प्रकारच्या म्हणजे एज्युकेशन सिस्टममध्ये असा प्रकारचे टेंडन्सीस सुरू केलेल्या आहे की ते बाय हार्ट करून ते एक्झाममध्ये लिहायच्या नाईंटी नाईन पर्सेंट हंड्रेड पर्सेंट म्हणजे काही लोकांना स्पोर्ट्सच्या स्फोटा ॲड केला तर स्पोर्ट्सच्या पर्सेंटेज हंड्रेड फाईव्ह पर्सेंट हंड्रेड टेन पर्सेंट अशा प्रकारच्या आम्ही देत आहोत पण तुम्ही खरोखर त्यांना म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये ज्यांना शंभर टक्के गुण ज्याच्यामध्ये मिळालेले आहेत त्यांना काही डीपर क्वेश्चन्स विचारला तर ते उत्तर देऊ शकत नाही कारण त्याच्यामध्ये क्वेश्चन करण्याच्या ॲबिलिटी आम्ही कमी केलेल्या आहेत आम्ही जे देतो ते तुम्ही शिकून ते एकदामध्ये लिहा अशा प्रकारच्या टेंडन्सी दिलेली आहे अशा स्थितीत एक रॅडिकल चेंज म्हणजे विद्यार्थ्यांच्या अप्रोचमध्ये आणण्यासाठी ही पुस्तक अत्यंत मोलाचे ठरणार आहे मी द आमच्या सर्व अधिकाऱ्यांना सांगणार की प्रत्येक स्कूल आणि कॉलेजमध्ये ही पुस्तक पोहोचवावी आणि विद्यार्थ्यांना पण सर्वांना प्रवृत्त करावी हे पुस्तक कारण ह्याच्यामध्ये ज्या सायंटिस्टच्या वर्क्स ह्या पुस्तकामध्ये घेतलेले आहे त्यांनी म्हणजे त्याच्यामध्ये पण खूप मेहनत करून हे सर्व केलेले आहे त्याच्याबद्दलचे एक उदाहरण म्हणजे सी व्ही रामनजी त्यांना नोबेल प्राईज मिळाल्यानंतर त्यांच्या म्हणजे जगभरात कौतुक होत होता आणि आय गेलेत म्हणजे आईने असं सा, विचारलं की असं लोक तुमचं एवढं कौतुक करतात मला काय कळला नाही तुम्ही काय केलेली आहे mm. आणि त्यांनी सर्वांच सोपं भाषामध्ये त्यांच्या आईला म्हणजे एक्सप्लेन करून सांगितले आणि त्यांच्या आईने म्हटलं की याच्यामध्ये एवढं काय विशेष आहे <laughs> की तुम्हाला इतकं कौतुक करत आहेत म्हणून <laughs> म्हणजे इतक्या सोपं भाषेमध्ये इतकं कॉम्प्लिकेटेड सायंटिफिक फिनॉमिनार त्यांनी सोपं भाषेमध्ये ट्रान्सलेट करून सांगितले म्हणजे अशा प्रकारच्या सायंटिस्टच्या म्हणजे वर्क जे आहे आणि त्यांच्या मेहनत जे आहे आता रोनाल्ड रॉस त्याच्यामध्ये एक त्यांच्या म्हणजे हैदराबादमध्ये मुसी रिव्हरमधल्या ते म्हणजे सॅम्पल्स घेऊन त्यांनी इतकं रिसर्च केले तर त्याच्यामध्ये त्यांच्या मायक्रोस्कोप पण रस्ट होऊन गेला त्याच्या म्हणजे इतकं हॉट वेदरमध्ये त्यांनी रिसर्च केले आहे अशा प्रकारच्या म्हणजे त्यांच्या मेहनतीच्या म्हणजे त्याच्यामध्ये आणि दुसरा महत्वाचा विषय असा आहे की म्हणजे एनी ग्रेट डिस्कवरी इज नाईन्टी नाईन पर्सेंट पर्सपिरेशन अँड वन पर्सेंट इन्स्पिरेशन त्याच्यामध्ये प्रत्येक म्हणजे सारखे ब्रिलियंट असण्याची काही गरज पण नाही त्याच्यामध्ये त्यामध्ये म्हणजे मेहनत म्हणजे एक प्रकारचा बिलीफ त्याच्यामध्ये विश्वास आणि त्याच्यानंतर मेहनत करण्याच्या एक सवय लावण्याचं जे आहे हा मुद्दा त्यांनी म्हणजे आपला जयंत यांनी विद्यार्थ्यांपर्यंत नेऊन जाण्याचे एक प्रयत्न जे केलेले आहे ते त्याच्या बाबतीत मनापासून त्यांच्या धन्यवाद देतो आणि ह्याच्यामध्ये एक म्हणजे श्री जयंत यांच्या म्हणजे हे पुस्तकाच्या बाबतीत बोलून ना मी थांबलं तर मग आय एम बी डूईंग इन जस्टिस श्री जयंत यांनी करत असलेलं रिसर्च पण इतकं महत्त्वाचं आहे की त्यांच्या अंको डिस्कवर जे आहे श्री जयंत यांच्याबरोबर माझ्या संबंध जे आहे सात आठ वर्षापासून आहे आणि त्यांच्या मोठा भाऊ जे आहेत तर ते माझे परम मित्र आहेत श्री कांदिका संजय कंधारेजी आमच्या जवळजवळ तीस वर्षाच्या मैत्री मैत्री आहे श्री जैन त्यांनी जे अंको डिस्कवरमध्ये जे त्यांनी करत असलेली रिसर्च जे आहे एक ग्लोबल लेवलवर म्हणजे एक पॉप ब्रेकिंग रिसर्च आहे माझी विनंती आहे की जैनजी आपण आपला ऑटोबायोग्रफी पण लिहावी <laughs> कारण हे काय कमी कमीचं नाही आहे म्हणजे इतक्या महत्त्वाच्या रिसर्च आहे आणि म्हणजे द व्हेरी सून आय एम आय एम व्हेरी शुअर दॅट म्हणजे येणाऱ्या काळात निश्चित म्हणजे ज पातळीवर त्यांच्या ह्या का कामाच्या निश्चित म्हणजे खूप मोठा रिकग्निशन त्यांना मिळतील आणि त्याच्या थे त्यांनी जे टेक्नॉलॉजी डेव्हलप केलेली आहे ते टेक्नॉलॉजी प्रत्येक लॅबमध्ये ते वापरण्याच्या निश्चित तसं प्रकारच्या आपल्याला पाहता येईल एवढं मला सांगायचं आहे आणि त्यांच्या ही जे रिसर्च आहे त्याच्यामधून अनेक लाखो स्टुडंट्सना प्रेरणा देत राहावी असा मी त्यांना विनंती करतो आणि आम्ही पण त्यांचा मेसेज जे आहे विद्यार्थ्यांपर्यंत नेऊन जाण्यामध्ये कमी पडणार नाही असा मी ग्वाही देऊ इच्छितो आणि एवढं बोलून परत एकदा श्री जयंतजी यांना मनापासून धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद बी <laughs> एस डी डॉक्टरला मी काही कुठलं संशोधन केलं नाही मी एक एम बी बी एस डॉक्टर आहे आणि आय मध्ये आता काम करतो आ, या ठिकाणी जनकशोधांची जी, जी डॉक्टर जयंत खंदारे यांनी लिहिलेल्या पुस्तकांचं विमोचन या ठिकाणी झालेलं आहे त्याला लाभलेले या कार्यक्रमाला ला अध्यक्ष म्हणून लाभलेले सन्माननीय कराड साहेब आमचे आय एसमधले एक सिनियर कुलीग आणि अतिशय हुशार सोजवळ सज्जन अशी प्रतिमा आहे ते रेड्डी साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर आपले व्हाईस चान्सलर शिंदे साहेब आणि या उपस्थित असलेला आपण सर्व मी पी एम बी बी एस पी एच डी याचा जाणीवपूर्वक उल्लेख केला कारण मी आता मी घडी घालत नाही ॲक्च्युली त्यामुळे कधी चिठ्ठी देणार किती मिनटानंतर ते मला सांगा बट आता मोबाईल मी कारण जयंत हा माझा बालपणीपासून शाळेपासूनचा मित्र त्यामुळे त्याच्याबद्दल मी बरेच काही बोलू शकतो सांगू शकतो म्हणून जरा वेळेचं किती बंधन आहे ते आधीच मी विचार बट आय वुड बी टेकिंग अराउंड टेन मिनिट्स ऑफ टाईम डॉक्टर जयंत हे छोट्याशा गावामधून त्या उस्मानाबाद जिल्ह्यामधून त्यांचा हा प्रवास जो आहे आईपर्यंत आलेला आहे यु नो इंडियन एअरफोर्स पायलट पण त्यावेळेस माझी जेवढी हाईट आहे आणखी त्याच्यापेक्षा कमी होती <laughs> सो अनफॉर्च्युनेटली आय कुड नॉट गो देअर पण हा शाळेपासूनचा तो पण सैनिक शाळेचा विद्यार्थी आहे त्यांचे मोठे भाऊ ते सुद्धा त्या शाळेत ते मला एक वर्ष सिनियर संजय खंदारे जयंत एक वर्ष ज्युनियर तेव्हापासूनची आमची ओळख आहे शाळेमध्ये असताना आम्हाला नेहमी सांगितलं जायचं की आपल्याला देशाची सेवा करायची आहे त्यामुळे आपण डिफेन्स फोर्सेसमध्ये जायला पाहिजे आणि आम आमच्या शाळेचं असं होतं की जे डिफेन्स फोर्सेसमध्ये गेलेत त्यांनी खरोखरीच आपल्या जीवनामध्ये काहीतरी कमवलं आणि जे बाकीचे आमच्यासारखे राहिले ते म्हणजे सगळ्या गाठ <laughs> आणि त्यामध्येही मग हे किती पुढे जातील असा नेहमीच आमच्या शिक्षकांना शाळेतल्या शिक्षकांना संशय असायचा परंतु आता बरेच वर्ष झालीत आणि या वर्षांमध्ये आता आम्ही ज्या ठिकाणी आलेलो हो, आहोत डॉक्टर जयंत पण ज्या ठिकाणी आता पोचलेले आहेत ते बघून खूप आनंद होतो ॲक्च्युली ही पुस्तकाची मागच्या वेळेस मी पुण्याला आलो होतो आणि आय एसमध्ये आम्हाला खूप जास्त वेगवेगळ्या गोष्टींचं फालतूचं टेन्शन खूप जास्त असतं आता त्या गोष्टी करत असताना मग विरंगुळा म्हणून आपण इकडे तिकडे फिरायला जातो माझ्यासाठी खूप चांगला विरंगुळा जो आहे तो म्हणजे डॉक्टर जयंत खंदारे यांच्यासोबत डिस्कशन करणं ही आज सच ब्युटिफुल माइंड इतकं ॲनालिटिकल माइंड त्याचं आहे आणि नेहमी जेव्हा आम्ही डिस्कस करत असतो सो ही so, कम्स आऊट क्रिएटिवली विथ काही प्रॉब्लेमवर आम्ही डिस्कस करत असू ही कम्स आऊट विथ सच अ यू नो डिफरंट काइंड ऑफ अ क्रिएटिव काइंड ऑफ अ सोल्युशन जे एका सायंटिस्टचं जे माइंडसेट आहे ते त्याप्रमाणे खूप सुंदर असं असतो मागच्या वेळेस मी पंधरा एक दिवसाचा आधी मी इथे आलो होतो मग आम्हाला मी म्हटलं की आपण भेटूया बट देन आय अ शॉर्ट ऑफ टाईम मी जयंतला म्हटलं की आपण जर मी मुंबईला चाललो आहे त्यांनी प्लीज तर मला विथ मी मग आम्ही गाडीमध्ये बसून गेलो अर्ध्या रस्त्यातून त्याला मी परत वापस पाठवलो इट्स व्हेरी नाईस ऑफ हिम टू कम ऑल द वे दोन तास आम्ही सोबत डिस्कस करत होतो दॉ डिस्कशन अबाउट हिज रिसर्च इन कॅन्सर मी एफ डी ए कमिशनर होतो बऱ्याच वर्षा आधी तेव्हापासून जयंतचं जे कॅन्सरमधलं रिसर्च आहे ते मी बघत आहे आज त्याच्या नावावर नाही म्हटलं तरी जवळपास दोनशे इंटरनॅशनल पेपर्स किंवा त्याच्यापेक्षा जास्त पब्लिश झालेल्या आहेत आस्कोसारख्या कॉन्फरन्समध्ये त्याला दरवर्षी तिथे पेपर प्रेझेंट करायसाठी बोलवलं जातं आणि म्हणजे इतका हुशार तो आहे त्यासोबत डिस्कस करत असताना मला नेहमीच चांगलं वाटत असतं आणि मी त्याने आता ह्या पुस्तकामध्ये जे लिहिलेलं आहे एक सायंटिस्टबद्दल त्याच्यामध्ये आलेलं आहे बोर म्हणून नावाचं आपण जे बोर मॉडेल ऑफ ॲटम जे आपण सायन्समध्ये वाचलं असेल बऱ्याच सायंटिस्टबद्दल तिथं खूप चांगलं लिहिलेलं आहे पण याचं एक विशेष वाक्य तिथे आहे की ते विनोदी आणि प्रेमळ होते असं त्यांनी वाक्य त्या ठिकाणी घातलेलं आता जयंतला मी क्वचितच हसताना पाहतो <laughs> तो कधी कधी हसतो तर तो आम्हाला फार वाटतं की यस दिस इज अ मुवमेंट ऍक्च्युअली म्हणजे खरंच ते खूप चांगलं असेल त्याचे दोन तीन फोटो मी माझ्यासोबत काढले आणि त्याच्या ऑटोबायोग्राफीसाठी आता जेव्हा बोलणं झालं तर ती जी आहे आम्हाला असं वाटतं या पुस्तकामध्येही अल्फ्रेड नोबल यांचा उल्लेख व्हायलाच पाहिजे होता आणि तो आहेच आणि त्यांनी खूप साऱ्या सायंटिफिक माइंड डेव्हलप करण्यासाठीच जे फाउंडेशन बनवलं आहे त्यांनी सगळ्या मानवजातीला खूप खूप मदत झालेली आहे मला असं वाटतं त्याला आता हंबर्ड स्कॉलरशिप ही तुम्हाला माहिती मिळालेली आहे त्याच्या जर्मनीमध्येही त्यांनी संशोधन केलं यू एसमध्ये केलेला आता नेहमीच तो जातेत राहतो आणि पॉसिबली हिज वॉज द अप्लिकेशन विच वॉज इन रेकॉर्ड पिरियड ऑफ टाईम त्याला ग्रीन कार्ड वगैरे बहुतेक मिळूनच जायला तिकडे ट्रम्प जरी असला तरी जयंतला मात्र ते एका महिन्यामध्येच सँक्शन होत आहे सो so, इट शोज की तो किती हुशार आहे आणखी तुम्हाला एक गोष्ट माहित असेल की आम्ही आय एस ऑफिसर जे हो। आहोत माझी पुलि सिनियर आहेत त्यांची माफी मागून बोलतो की आम्ही आय एस ऑफिसर जे आहोत आम्हाला वाटतं की हो। आम्ही खूप हुशार आहोत आणि आम्ही दुसऱ्यांना लवकर हुशार काही मानत नाही पण मी कुठेही जाईल ठिकाणीही मला सांगायचं जर असेल की माझ्यापेक्षा मी कुणाला हुशार समजतो मी जाहीरपणे सांगतो की मी माझा एक मित्र आहे डॉक्टर जयंत खंदारे याला मी माझ्यापेक्षा जास्त हुशार समजतो तो मित्र आहे म्हणून नाही आणि कुणाची खोटी स्तुती करणे ही योग्य नाही परंतु जे मी बघितलेलं आहे त्याची जी मेहनत असते आणि खूप श्रीजा पण या गोष्टीला साक्ष आहे की खूप तास तो दिवसाचे खूप तास जे आहे या आपल्या संशोधनामध्ये जे आहे तो घालत असतो त्याचा रिझल्ट जो आहे खूप अप्रतिम येईल आहे हे मला माहीत आहे आम्ही खूप वर्षापासून त्याच्या ह्या कॅन्सर रिसर्चचा पार्ट म्हणून थोडासा फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालत आहोत आणि तो म्हणतो की त्याचं की हे जे काही चालू आहे त्याच्यामध्ये आमची त्याला फार मदत होते असं मोठेपणाने तो म्हणतो परंतु जो ह्या एक वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून मी त्याला भेटल्यानंतर गमतीने प्रत्येक वेळ शास्त्रज्ञ महोदय असं म्हणतो माझी मराठी तेवढी चांगली नाही मी नागपूरचा आहे त्यामुळे हिंदी मी ज्यादा बात करता हूं पण ते जे बघितलं तर हा एक दृष्टिकोन त्याच्यामध्ये जो डेव्हलप झालेला आहे त्याच्यामागं खूप परिश्रम जे आहे ते आहे आणि आता आम्ही रेड्डी सरांसोबत चर्चा करीत होतो की अशा प्रकारचा रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये जाण्यासाठी आपल्याला कशा प्रकारच्या पॉलिसीज करायला पाहिजे कारण आम्ही वी आर सपोज टू बी पॉलिसी मेकर आम्ही खूप हुशार आहोत हे आम्ही स्वतः स्वतःला म्हणत असतो त्यामुळे असं काय करता येईल आता मी इंडस्ट्रीमध्ये आठ वर्ष होतो ॲज कमिशनर इंडस्ट्री देन आय बिकेम प्रिन्सिपल सेक्रेटरी इंडस्ट्रीज आता सामाजिक न्यायामध्ये आहे आणि मी तेव्हा पॉलिसी आणताना अॅकॅडमिशियन्स आणि इंडस्ट्री याचा खूप चांगला मिलाफ व्हायला पाहिजे म्हणून आम्ही चांगल्या पॉलिसी आम्हाला वाटलं म्हण अशा पॉलिसी ज्या चांगल्या आहेत असं वाटलं अशा पॉलिसीज आम्ही आणल्या परंतु तो अॅकॅडमिक्स आणि इंडस्ट्रीजचं जे योग्य मिश्रण व्हायला पाहिजे ते आपल्याकडे तेवढं अजूनही चांगलं जे आहे ते झालेलं नाही आहे त्यामुळे बेसिक फ्लॉ जो आहे आपल्या एज्युकेशन सिस्टीममध्ये कदाचित राहू शकतो तर ते कशाप्रकारे चांगलं करता येईल आहे त्याच्याकरता आमची यावर चर्चा होत होती आणि मला वाटतं की असे जे यंग सायंटिस्ट जे आहेत त्यांनी याच्यामध्ये येऊन आम्हाला मार्गदर्शन करणं ही फार काळाची गरज आहे कारण ज्या एक्झिस्टिंग सिस्टीम आहेत त्या प्रत्येक याला प्रश्न जे आहेत ते आपण केलेच पाहिजे प्रश्न विचारलेच पाहिजेत त्या तेव्हाच तो सायंटिफिक माइंड जे आहे ते डेव्हलप होईल आहे त्यालाच मान्य मान्य करणं हे काही योग्य नाही भारताची संस्कृती आपण जर बघितली जयंती यांनी पण त्याचा उल्लेख केला शिंदेसाहेबांनी त्याचा उल्लेख केला की अध्यात्म आहे सायन्स आहे याचा कसा आपल्याला मिलाप करता येईल तर प्रश्न जे आहेत हे विचारायलाच पाहिजे आपल्याकडे एकीकडे देवाचं अस्तित्व मानणारे काही लोक आहेत दुसरीकडे आपण आधीच्या काळापासून बघतो तर गौतम बुद्ध आहेत महावीर जैन आहेत यांनी देव ही संकल्पना जी आहे ही नाकारून त्यांची स्वतःची संकल्पना जी आहे ती मांडण्याचा प्रयत्न केला तो फक्त विरोध म्हणून नाही तर त्यांनी ते लोकांना फटवून देण्यासाठी केलं दे क्वेश्चन द एंटायर इकोसिस्टीम दॅट वॉज इमॅजिन ॲट दॅट टाईम त्यामुळे हे प्रश्न करणे जे आहे आणि त्याच्यावर उत्तर शोधणे फक्त नुसतं प्रश्नच विचारणं नाही त्याच्यावर स्वतःहून उत्तर शोधणं जे आहे आणि लोकांना पटवून देणं तर्काच्या आधारावर पटवून देणं कॉज अँड इफेक्टच्या थेरीच्या आधारावर पटवून देणं अशा प्रकारचा सायंटिफिक टेम्पर जो आहे टेम्प्रामेंट जो आहे तो आपल्याकडे निर्माण करण्याची फारच गरज जी आहे ती नेहमीच वाटत आलेली आहे आत्ताही खूप गरज आहे देश आपला जरी चौथ्या पाचव्या क्रमांकावर जी डी पीमध्ये जगामध्ये येत जरी असला तरीसुद्धा जोपर्यंत सायन्स अँड टेक्नॉलॉजी रिसर्च रिसर्चमध्ये आपण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत दुसऱ्या देशांवरही आपल्याला अवलंबून राहावंच लागेल ज्यांची जी कॅन्सरची टेस्ट आहे ती देशामधली एकुलती एक अशा प्रकारची सी टी सीवर आधारित जी आहे ती टेस्ट आहे अमेरिकेमध्ये तशी एकच टेस्ट तशा प्रकारची आहे तर हे एवढं मोठं काम जे आहे असे करणारी सायंटिस्ट लोक आपल्यामध्ये आहेत यांचंही नाव जे आहे जसं त्यांच्यावर बायोग्राफी लिहायचं आता जर काम चालू असेल तर असं दे वूड बी लाईक मॉडेल्स टू ऑल द यंगस्टर्स आणि त्यांचे जे स्वतःचे स्टुडंट्स आहेत दुसरे कॉलेजेस आहेत त्याच्यामधून जर असे सायंटिस्टना आपण पुढे आणून पुढे घेऊन येऊ शकलो त्यांचा प्रचार प्रसार करू शकलो सो देन दे वूड बी सर्टनली अदर्स वूड ऑल्सो बी मोटिवेटेड अँड देन वी विल हॅव अ बेटर सायंटिफिक कम्युनिटी हू वूड क्वेश्चन ईच अँड एव्हरीथिंग एक उदाहरण म्हणून मी आता आपण काय म्हणतो शोधाचा जनक काय आहे नेसेसिटी इज द मदर ऑफ इन्व्हेन्शन असं आपण म्हणतो मी आता चॅट जी पी शोधत होतो नेसेसिटी इज नॉट द मदर ऑफ इन्व्हेन्शन आणि त्यांनी त्याचं जस्टिफिकेशन दिलं <laughs> तर हे जे आहे की अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते आपण जर विचारू शकलो आणि त्याच्या उत्तर सुद्धा आपण शोधू शकलो आणि त्याला सपोर्ट करणारी जर इकोसिस्टीम बनवू शकलो ज्याच्यामध्ये चांगले इन्स्टिट्यूट निर्माण करणं जशी कराड साहेबांनी केलेली आहे आणि प्रोत्साहन दिलेलं आहे मुलांना सुद्धा त्याच्यामध्ये भरीव लक्ष घालत आहे येणाऱ्या ज्या पॉलिसीज आहेत त्याच्यामुळे आता ए आय सारखे जे वेगवेगळे टूल्स जे सायंटिफिकली प्रूव्ह करायचा प्रत्येक गोष्ट प्रूव्ह करायचा प्रयत्न करीत आहेत असे येत आहेत ह्या नवीन टेक्नॉलॉजी जगामध्ये आपण देश म्हणून आपण कुठे आहोत आपली मुलं कुठे आहोत याचंही उत्तर जे आहे ते आपण आता शोधणं गरजेचं आहे आणि त्यामुळेच अशा प्रकारच्या पुस्तक आहे ना ज्याच्यावर दुसऱ्या शास्त्रज्ञांनी काय काय केलेलं आहे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर बरेच काय काही गोंधळ जो आहे तो चालू असतो परंतु अशा चांगल्या पुस्तक त्यातल्या त्यात एक आशेचा किरण म्हणून नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका